लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या सतरा मेच्या भागामध्ये अद्वैत आणि कला अजूनही सोफ्यावरती बसून असतात. अद्वैत म्हणत असतो, हे असं किती वेळ चालणार आहे, म्हणजे किती वेळ आपण काय करायचं आहे, या काहीतरी ठरवायला पाहिजे ना. कला म्हणते, हो ठरवायला तर पाहिजेच. अद्वैत म्हणतो, किती वेळ असा माझा फुकट गेलेला आहे. म्हणजे यावरती कला म्हणते, हो बरोबर आहे, हे घर तुझं आहे, ही रूम तुझी आहे, हे सगळं तुझं आहे, तुझे इतके कष्ट मी वाचवलेत, तुझ्या ऑलरेडी सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी आधीच दिलेली आहेत, घर तुझं, बेड तुझा, तू ठरव काय करायचं ते, पण इथे बसून बसून माझी पाठण दुखायला लागलेली आहे. अद्वैत म्हणतो, मग चल रूममध्ये. यावरती कला म्हणते, काहीतरी ठरवायला आधीच पाहिजे होतं, इथे बसून थोडा जास्त वेळ फुकट गेलेला आहे, म्हणजे तो वेळ झोपण्यात सत्कारणी घालवला असता. यावरती अद्वैत म्हणतो, चला म्हणजे ह्यात पण दोष माझाच का? कला म्हणते, मग कुणाचा दोष? मगापासून हे जर काही बोलला असतास ना तर जाऊन रूममध्ये झोपलो असतो. मला आता एकदा असं असं झालंय ना की कधी एकदा गादीवरती पाठ टाकते, कालपासून माझी झोप कंप्लीट नाही झालेली आहे आणि आत्तासुद्धा माझी पाठ दुखते, त्यामुळे कधी एकदा गादीवरती पडते असं मला झालंय. अद्वैत म्हणतो, मग झालं तरी काय, तू तरी बोलायचंच हे पहिलं. असं म्हणत दोघं जण तू बोलली नाहीस मी बोलली नाहीस याच्यावरून भांडत बसतात. दोघांची भांडणं काही संपतच नसतात. अद्वैत म्हणतो, चल आता जाऊया रूममध्ये. असं म्हणत अद्वैत आणि कला हे दोघं जण त्यांच्या रूममध्ये झोपायला जायला निघतात. इकडे आता रजनीला काही झोप येत नसते. रजनीची इकडून तिकडून ती अशी वळत असते. मग श्रीकांत चिडतो, काय चाललंय काय तुझं, म्हणजे माझी झोप मोड होते ना, तू हे असं वागतेस ना त्याने माझी झोप मोड होते, चाललंय काय तुझं, बास कर जरा शांत बस. असं म्हणत तो आता रजनीवरती खूप चिडतो. रजनी म्हणते, नाही मला ना जरा टेन्शनच आलंय, म्हणजे आपण इकडे निवांत झोपलोय पण कला काय करत असेल, तिची ना पाठण खूप धरली होती, म्हणजे या सगळ्यामध्ये ती बरी असेल ना, मला काही तिचं कळतच नाहीये. असं म्हणत आता रजनी कलाबद्दल चिंता व्यक्त करते आणि म्हणते, बाहेरच्या सोफ्यावर झोपून तिची पाठण ना खूप दुखते. यावरती श्रीकांत म्हणतो, अच्छा म्हणजे बाहेरच्या सोफ्यावरती झोपून तिची पाठण दुखते तर त्याच सोफ्यावरती तू मला जायला पाठ सांगत होतीस का, मला त्या सोफ्यावरती झोपायला सांगत होतीस आणि मग माझी पाठण नसती का धरली? असं म्हटल्यावरती लगेचच रजनी म्हणते, नाही नाही मी तुम्हाला का सांगेन बाहेरच्या सोफ्यावरती झोपायला, अहो मी तुम्हाला बाहेरच्या सोफ्यावर झोपायला सांगत नव्हते, मी तुम्हाला सोहमच्या रूममध्ये झोपायला सांगत होते. यावरती चिडलेला श्रीकांत म्हणतो, अच्छा म्हणजे तुला माहीत नाहीये का की माझा कम्फर्ट झोन नाहीये तिकडे, मला सोहमच्या रूममध्ये जमत नाही, मला माझ्या रूममध्येच झोपायला लागतं, आणि तसंही तुला जर का झोप येत नसेल ना तर जा तू बाहेर जा, तू कलाच्या सोफ्यावरती झोप जा, तसंही तुला कलाचा जास्तच पुळका आहे ना, म्हणजे वहिनी साहेब नको नको म्हणत असताना तू तिची पाठराखण करतेस, तिच्याशी बोलतेस, तिची बाजू घेतेस. यावरती आता रजनी म्हणते, नाही नाही तसं काही नाहीये, म्हणजे मला वहिनी साहेबांना दुखवायचं नसतं. यावर श्रीकांत म्हणतो, दुखवायचं नसतं कसं, म्हणूनच ती समोर असल्यावरती ती नकार देते पण तू कलाच्या बाजूने ठाम उभी राहतेस, मला काही कळत नाहीये का, जा कलाची साथ द्यायची असेल तर कलासारखं सोफ्यावरती झोपण्याची तयारी कर.
नाहीतर मला शांत झोपू दे. असं म्हणत श्रीकांत रजनीशी खूप उद्धट बोलत असतो, तिला खूप काही सुनवत असतो. रजनी बिचारी आपला प्रॉब्लेम समजावून सांगण्याचा प्रयत्न करते, पण त्याला त्याचं काही पडलेलंच नसतं. रजनी विचार करत असते, कशी झोपली असेल कला, मला खरंच कलाची खूप काळजी वाटते. आणि मग फायनली रजनी आपल्या रूममध्ये झोपते. तिला अजूनही हे माहीत नसतं की कला अद्वैतच्या रूममध्ये झोपायला गेलेली आहे, म्हणून तिला तिची काळजी वाटत असते. तोपर्यंत इकडे आता काजू आपलं सगळं शिकवण्यासाठी किंवा नेहमी कलाकडून अभ्यास करून घेण्याची सवय असल्यामुळे रात्रीच्या वेळेला कलाकडून अभ्यास करून घेण्यासाठी आलेली असते आणि विचार करते आतमध्ये कशी जाऊ, म्हणजे इतके सिक्युरिटी गार्ड इकडे असतील आणि त्यांचे मध्ये मला आत जाता येणार नाही, त्या सिक्युरिटी गार्डने मला पकडलं तर माझं काही खरं नाही, काय करू काय करू कशी आत जाऊ असा विचार करत ती आता सिक्युरिटी गार्डला चकमा देऊन आता तिथली एक भिंत पार करून आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत अद्वैत आणि कला रूमच्या बाहेर येऊन उभे राहतात आणि रूमचं दार उघडल्यावरती काय आहे, चल आता रूममध्ये असं म्हणत भांडायला लागतात. फायनली दोघं जण रूममध्ये आलेले असतात. रूममध्ये आल्या आल्या अद्वैत असं लहान मुलासारखं करतो की आपल्या बेडवरती जाऊन पडतो, मी झोपलो बायला, आता तुला कुठं झोपायचं ते झोप, मी बेडवर माझ्या झोपलेलो आहे. कला म्हणते काय मॅनर्स आहेत रे तुझे, म्हणजे एरवी तर मॅनर्सच्या इतक्या मोठ्या गप्पा मारत बसतो, असे मॅनर्स तसे मॅनर्स, आणि आज साधी कर्टसी नाही आहे की मी तुझ्या रूममध्ये आलेली आहे, एक पाहुणी आपल्या घरामध्ये आल्यावरती आपण तिचं असं स्वागत करतो का, मी तुझ्या रूममध्ये आले आणि तू रूममध्ये झोपून सुद्धा गेलात. अद्वैत म्हणतो मग काय करणं अपेक्षित आहे तू? यावरती कला सांगते मला ना मला झोप नाही येणार, खरं तर मला ना माझ्या रूममध्ये जाऊन कपडे घेऊन यायला पाहिजेत, मला माझे कपडे बदलायला पाहिजेत. अद्वैत म्हणतो कपडे बदलायचेत? अगं पण एरवी तर तू नेहमी ह्याच कपड्यांमध्ये झोपतेस. यावरती कला म्हणते ते काही मला माहीत नाहीये, मला माझ्या रूममधून कपडे आणायला पाहिजेत. अद्वैत म्हणतो काय कटकट आहे. तो पुन्हा झोपी जाण्याचा प्रयत्न करतो. कला सांगते नाही, या कपड्यांवरून उंदीर गेलेला आहे, मला रूममध्ये जाऊन कपडे आणायला पाहिजेत, काहीही झालं तरी मला कपडे पाहिजेतच. यावरती अद्वैत म्हणतो मग जा आणि आण तुझे कपडे, तुला कुणी अडकवलंय? यावरती कला म्हणते कुणी अडकवलं नाही, पण मी एकटी त्या रूममध्ये जाणार नाही, तिथे उंदीर आहे, तुला माहिती आहे ना. यावरती अद्वैत म्हणतो वा वा वा, म्हणजे उंदराला इतकी घाबरतेस. कला म्हणते तू नाही ना घाबरत उंदराला, मग चल तू माझ्यासोबत, आपण माझ्या रूममध्ये जाऊन कपडे घेऊन येऊया. अद्वैत म्हणतो ए नाही या, मला खूप झोप आले. कला म्हणते चल ना, मी नाही एकटी त्या रूममध्ये जाऊ शकत. असं म्हणत दोघांची पुन्हा भांडणं चालू असतात. इकडे आता नैना आपल्या रूममध्ये असते, नाईट ड्रेस घालून ती आरशामध्ये आटपत असते. आरशामध्ये आवरत असताना ती बघते आणि म्हणते राहुल अरे माझं वेट वाढलंय का, बघ ना, म्हणजे मला ना आधी हा जो शर्ट आहे ना तो खूप लूज व्हायचा, पण आत्ता मला हा थोडा टाईट वाटतोय, माझं वेट वाढलंय का? राहुल काहीच बोलत नाही. त्यावरती लगेचच आता इकडे नैना म्हणते, अरे राहुल बोल ना, बबडी सांग ना. यावरती राहुल चिडतो, हे बघे बबडी बिबडी बोलायचं नाही, मला नावाने हाक मारायचं तर हाक मार, हे असं बबडी बिबडी मला आवडत नाही. यावरती नैना म्हणते, अरे बघ ना, म्हणजे कसं आहे या लग्न घरामध्ये गोड गोड खाऊन हे करून माझं बहुतेक वजन वाढलेलं दिसतंय, खूप काही गोड खाणं झालंय ना त्यामुळे माझं वजन वाढलेलं आहे. ते काही नाही, आत्तापासून सगळं गोडधोड बंद, आत्तापासून मी स्ट्रिक्ट डाएट करणार आहे, म्हणजे आता झिरो कार्ब्स घेणार आणि झिरो फिगर करण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करणार आहे. कारण ही अशी फिगर वगैरे वाढलेली, हे असे ड्रेस वगैरे नीट न दिसलेले मला ना आवडत नाही, बिलकुल आवडत नाही. त्यामुळे मला ना लवकरात लवकर हे काहीतरी करायला पाहिजे आणि मला माझं वेट लॉस करायलाच पाहिजे. असं म्हणत इकडे आता नैना बोलल्यावरती आता राहुल चरकतो. राहुल विचार करतो, ही तर मुलगी प्रेग्नंट आहे, प्रेग्नंट मुली जनरली हेल्दी फूड खातात, ही काय झिरो कार्ब आणि झिरो फिगर करण्याचा प्रयत्न करते. मग राहुल म्हणतो, नैना एक मिनिट, मला एक गोष्ट सांग, अगं तू तर प्रेग्नंट आहेस ना, मग प्रेग्नंट मुली हेल्दी जेवण जेवतात, म्हणजे हेल्दी डाएट घेतात, तुझं काय? मी कोणत्याही प्रेग्नंट मुलीला आत्तापर्यंत झिरो कार्ब झिरो फिगर करणार किंवा कॉन्शियस डाएट करणार असं ऐकलं नाहीये, तुझं काय आहे, तू का असं करणार आहेस? असं म्हणत राहुल बरोबर तिला अचूक पकडतो. आता नैना गडबडते बोलायच्या भाषेमध्ये, म्हणजे तिने बोलण्या बोलण्यामध्ये सगळं खरून बोलून गेलेली असते. आपण प्रेग्नंट नाव हे तिला माहिती असतं आणि त्यामुळे आपण झिरो डाएट करणार किंवा झिरो फिगर करणार हे तिला माहिती असतं. पण राहुलने हे पकडल्यावर ती गडबडते आणि म्हणते, अरे नाही नाही तसं नाही, म्हणजे तुला समजण्यामध्ये चुकी झालेली आहे, मला तेच म्हणायचं होतं रे, मी ना हेल्दी डाएट करणार आहे, म्हणजे प्रेग्नंट मुली जे खातात ना त्यांची एक वेगळी डाएट असते, पण तरीसुद्धा म्हणजे पौष्टिक मिळावं आणि वजनही वाढू नये यासाठीची डाएट असते, तीच डाएट मी फॉलो करणार आहे. राहुल म्हणतो ठीक आहे मग, आणि राहुल तिकडून निघून जातो. नैना सुटकेचा निश्वास सोडते, नशीब नशीब ह्याला काही कळलं नाही म्हणून. तोपर्यंत इकडे आता काजू भिंत पार करून कलाच्या रूममध्ये येण्याचा प्रयत्न करत असते. ती कलाच्या रूममध्ये येण्याचा प्रयत्न करत असते जेणेकरून तिला कलाकडून अभ्यास करून घेता येणार असतो. पण त्याच वेळेला ती इकडे तिकडे पाहत तर तिचा पाठलाग सोहम करत असतो. सोहम आता तिचा पाठलाग करत असताना तिला पकडतो आणि ती किंचाळते, सोड सोड सोड. यावरती सोहमला पाहिल्यावर ती म्हणते, तू इथे काय करतोयस रे आणि कसलं जोरात मारलंस रे, असं म्हणत सोहमला ती आता ओरडायला लागते. सोहम म्हणतो, काही करा पण एक गोष्ट मला कळली की इतर मुलींसारखं तुला पण ओरडायला लागतं, तू पण किंचाळलीस, मुलगीच आहेस बरं का तू. यावरती चिडलेली काजू सांगते, गप रे तू, मुलगी बिलगी काही नाहीये, तू इतक्या जोरात मारलंस तर ओरडणार नाही का? यावरती सोहम म्हणतो, ते सगळं जाऊ दे, पण इतक्या रात्री चोरासारखं लपून छपून तू रूममध्ये येण्याचं काम तरी काय? यावरती काजू म्हणते, काय सांगू तुला, उद्या माझा बॅलन्स शीटचा पेपर आहे, अकाउंटचा पेपर आहे आणि मला ताईकडून सगळं शिकून घ्यायची सवय आहे. म्हणजे आत्तापर्यंत लहानपणापासून आत्तापर्यंत मी जे काही शिकले ना ते कलाताईनेच शिकवलं मला. कलाताई मला सगळं समजावून सांगायची, दरवेळेला तीच माझा हा अभ्यास घ्यायची, म्हणून त्याच अभ्यास घेण्यासाठी मी इकडे आलेली आहे. काजूला आता हे सगळं बोलल्यावरती सोहम म्हणतो मग तुझी फेरी फुकट गेली. काजू म्हणते काय? यावरती सोहम म्हणतो हो, कारण आज तुझ्या कलाताईला तुला अभ्यास घ्यायला जमणारच नाही. काजू म्हणते कशाबद्दल बोलतोयस तू? यावरती सोहम म्हणतो अगं तुझी कलाताई आहे ना ती अद्वैतदादाच्या खोलीत गेले आज झोपायला. काजू म्हणते काय काय बोलतोयस तू भावा, पण हा सगळा प्रकार घडला तरी कसा? असं म्हणत काजू आता सोहमला प्रश्नावरती प्रश्न प्रश्नावरती प्रश्न विचारतच तोपर्यंत आता दोघं जण कलाच्या रूमच्या बाहेर येऊन उभे राहतात. अद्वैत म्हणतो जा आज जा आणि तुझे कपडे घेऊन ये. कला म्हणते कसा आहेस ना तू, तू पण चल ना. अद्वैत म्हणतो मी नाही येणार, तू दार उघड आणि कपडे घेऊन ये. असं म्हटल्यावरती कला आता उंदराच्या भीतीने हळूच दार उघडते आणि आतमध्ये एंट्री करते. काजू म्हणते काय बातमी दिलीस तू भावा. यावर सोहम म्हणतो नको ना भावा बोलूस, तू मित्रा बोलायचं ठरलेस ना. काजू म्हणते काय आहे तुझं, पण हा चमत्कार घडला तरी कसा? सोहम म्हणतो उंदीर उंदीर. यावरती काजू म्हणते काय उंदीर, अरे कोण उंदीर? सोहम म्हणतो मठ्ठ आहेस तू एकदम, अगं त्यांच्या रूममध्ये उंदीर घुसला होता. काजू म्हणते काय? यावरती सोहम सांगतो हो त्यांच्या रूममध्ये उंदीर घुसला, मग कलाताई ओरडत बाहेर आली, मग आबांनी फतवा काढला की जोपर्यंत तो उंदीर बाहेर येत नाही, रूमची पेस्ट कंट्रोल होत नाही, तोपर्यंत कलाताई अद्वैतदादाच्या खोलीत झोपणार. आणि आज चक्क दोघं जण ते खोलीत झोपायला गेलेत. यावरती काजू म्हणते काय बातमी दिलीस तू मित्रा, ही बातमी खरेबाईंना सांगितलं तर नाचायच्या बाकी राहतील, इतक्या नाचतील इतक्या नाचतील तुला माहीत नाहीये. यावरती मग मात्र इकडे आता सोहम म्हणतो पण तुझी बॅलन्स शीट टॅली नाही होणार आता, आता काय करशील तू? यावरती काजू म्हणते राहू दे रे, तुला काय करणार बॅलन्स शीट टॅली करण्याचं, तुम्ही कलरवाली माणसं, त्या लालमध्ये कोणता पिवळा रंग मिसळला की तुमचा हिरवा रंग तयार होतो आणि बॅलन्स शीटचं तुम्हाला काय कळणार? सोहम म्हणतो फॉर your kind information, लालमध्ये पिवळा नाही तर निळ्यामध्ये पिवळा रंग मिक्स केला ना की हिरवा होतो. बरं तुला माझं कलरिंगचं कॉ ह्याचं कौतुक नाही आहे ना, तर एक काम कर ना, आज आपण एक चॅलेंज घेऊया, मी तुझी बॅलन्स शीट टॅली करतो, तू माझं ड्रॉइंग काढ. यावरती काजू म्हणते अरे ड्रॉइंग काढणं खूप सोपं आहे, बॅलन्स शीट टॅली करणं नाही. सोहम म्हणतो ठीक आहे मग चॅलेंज घे. यावरती काजू म्हणते चॅलेंज एक्सेप्टेड, मी तुझं ड्रॉइंग काढणार, तू माझं बॅलन्स शीट टॅली करणार. असं म्हणत दोघं जण एकमेकांच्या मैत्रीच्या आता हळूहळू पुढे चाललेले असतात. एकमेकांसोबत चर्चा कर, एकमेकांसोबत बोलत आता ते एकमेकांचे मित्रापेक्षा जास्त पुढे चाललेले असतात. तोपर्यंत अद्वैत आणि कला रूमच्या बाहेर आल्यावरती कला घाबर घाबरत घाबरत रूममध्ये जाते. कुठे उंदीर नाही ना हे आता लपत छपत पाहते आणि आता आपली बॅग घेण्याचा प्रयत्न करते. चांदेकर तू आत आला असतास तर काही बिघडलं असतं काय, असं म्हणत तेवढ्यात पण आता अद्वैतला ती बडबडत असते.
आता अद्वैत काहीच बोलत नाही तोपर्यंत कला येते आणि ती आपली बॅग घेऊन बाहेर जाण्याचा प्रयत्न करते. उंदीर नाही ना या गडबडीमध्ये ती हळूच बॅग उचलते आणि त्याच वेळेला अद्वैत म्हणतो, आटपलं का, चल लवकर बाहेर ये, मला कंटाळा आलाय, झोपायचं आहे. कला म्हणते, ते थांब, नुसतं बाहेर उभं राहून गप्पा मारायला तुला जातंय तरी काय. मग कला येते, ती बॅग घेते आणि त्याच वेळेला तिला उंदीरचा भास होतो. ती ओरडायला लागते, उंदीर उंदीर उंदीर. परत अद्वैत रूममध्ये येतो. कला ती बॅग फेकून देते, ती अद्वैतच्या पायावर पडते, अद्वैतच्या पायाला लागतं, तो ओरडायला लागतो. दोघांची पुन्हा भांडणं सुरू होतात. तू केलंस का मी केलं, तुझ्यामुळे झालं की माझ्यामुळे झालं, असं म्हणत दोघं जण कचाकचा भांडतात. कला म्हणते, अरे थांब, इथे कुठे परत तो उंदीर बाहेर आला तर, असं म्हणत कला आता पुन्हा एकदा अद्वैतसोबत बाहेर पडते. दोघांची भांडणं काही संपतच नसतात. आता कला आपली बॅग घेते. कला बॅग घेते आणि म्हणते, चल लवकर बाहेर, मला कपडे चेंज करायचे आहेत. असं म्हणत दोघं जण बाहेर येतात. अद्वैतच्या पायाला लागलेलं असतं, तो खूप चिडलेला असतो. फायनली कला रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती ती कपडे चेंज करते. चेंज केल्यावरती ती म्हणते, मला न पुन्हा त्या रूममध्ये जावं लागेल. यावरती अद्वैत म्हणतो, आता काय तुझं? यावरती कला सांगते, मला न इथे खाली झोप नाही येणार, ऑलरेडी माझी कंबर लचकले, तुला कळत कसं नाही आहे चांदेकर. यावरती अद्वैत म्हणतो, मग मघाशी गेली होतीस तेव्हा तुला समजलं नव्हतं का? यावरती कला म्हणते, अरे असं काय करतोयस, मघाशी गेले होते पण त्यावेळेला तो उंदीर दिसला ना, मग आता काय करू, चल लवकर तू माझ्या रूममध्ये. अद्वैत म्हणतो, नाही नाही मी त्या रूममध्ये येणार नाही आता. कला म्हणते, अरे माझी पाठण धरले ना. आता पुन्हा दोघांची भांडणं सुरू होतात. कलाने चेंज तर केलेलं असतं पण तिच्या रूममध्ये जाऊन तिला ती गादी आणायची असते, जी गादी अद्वैतने तिच्यासाठी आणलेली असते. अद्वैत म्हणतो, जा तू एकटी जा आणि पटकन घेऊन ये. कला म्हणते, कसा आहेस ना तू. आता फायनली दोघं घाबरत घाबरत रूममध्ये जातात. रूममध्ये गेल्यावरती ती गादी घेऊन ते आता रूमच्या बाहेर यायला लागलेले असतात. अद्वैत म्हणतो, तू एकटीच जा आणि ती गादी घेऊन ये. असं म्हटल्यावरती कला ती गादी आणायला जाते. ती गादी आणायला गेल्यावरती कला ती गादी गुंडाळते आणि ती गादी गुंडाळून बाहेर घेऊन येणार. अद्वैत दारात उभा असतो. त्याच वेळेला पुन्हा तो उंदीर येतो. तो उंदीर आल्यावरती कला पुन्हा घाबरते, त्या गादीची गुंडाळी तिकडेच टाकते आणि बाहेर येत पळते. बाहेर पळत असताना अद्वैतला ती धडकते. धडकल्यावरती अद्वैतला ती मिठी मारते. या सगळ्या प्रकारामध्ये कला खाली पडणार तर अद्वैत तिला सावरतो. अद्वैतने कलाच्या भोवतीची मिठी आपली घट्ट केलेली असते आणि दोघंजण एकमेकांकडे पाहतच बसत असतात. आज अद्वैत कला एका उंदरामुळे एका रूममध्ये तर झोपणार असतात पण एकमेकांच्या मिठीत पण आलेले असतात. आज आबांनी खूप मोठं काम केलेलं असतं. फायनली कला आणि अद्वैत मग रूममध्ये जाणार असतात. रूममध्ये गेल्यावरती सुद्धा आता गादी तर काही आणता येणार नसते, गादी कलाची कलाच्याच रूममध्ये राहते. मग मात्र कला हट्टपणा करून अद्वैतच्या गादीवरती झोपणार आहे आणि आता अद्वैतला खाली झोप येत नसल्यामुळे तो सुद्धा गादीवरती झोपणार आहे. म्हणजे इतकं सगळं करून सुद्धा दोघंजणं एकमेकांच्या बाजूला एकाच बेडवरती एकाच रूममध्ये झोपल्यामुळे आता मात्र दोघांच्या नात्याची गोड सुरुवात तर झालेली आहे. आबांनी आणि उंदरांनी मिळून ही सुरुवात केली. आता हे नातं कसं फुलणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.